नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मुंबईतली, कारण मुंबई महानगरपालिका सभागृहात काल राडा झाला होता. शिवसेना आणि भाजपचे नगरसेवक आमने सामने आले होते. सभागृहात भाजपनं आक्रमक पवित्रा घेतला होता आणि शिवसेनेकडूनही त्यांना प्रत्युत्तर देण्यात आलं होतं. पण या राड्यावर पालिका गटनेते प्रभाकर शिंदे यांनी सेनेवर गंभीर आरोप केलेले आहेत. यशवंत जाधव यांनी बाहेरच्या शिवसैनिकांना राडा करण्यासाठी बोलावलं असा गंभीर आरोप त्यांनी केलाय आणि या बाहेरून आलेल्या शिवसैनिकांनी धक्काबुक्की केली असा आरोप देखील प्रभाकर शिंदे यांनी केलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी ही दृश्य सगळ्यांच्या माहितीसाठी कालची संध्याकाळची, जेव्हा हा सगळा राडा झालेला होता त्यावेळची. मुंबई महानगरपालिका सभागृहात काल जेव्हा हा राडा झाला तेव्हा भाजप आणि शिवसेनेचे नगरसेवक असे आमने सामने आलेले होते. पण या संदर्भात गटनेते प्रभाकर शिंदे यांनी म्हटले की मी जेव्हा सभात्याग करून बाहेर आलो तेव्हा माझ्या सोबत भाजपच्या महिला आणि पुरुष नगरसेवक होते, मीडियाचे कॅमेरे देखील होते आणि मी बाईट द्यायला जेव्हा येत होतो तेव्हा यशवंत जाधव यांनी बाहेरच्या शिवसैनिकांना बोलावलं आणि ते म्हणजे हे शिवसैनिक ज्यांना त्यांनी बोलावलं असा त्यांचा आरोप आहे, हे सभागृहाशी संबंधित नाहीत असा आरोपही आता शिंदेंनी केलाय. बाहेरच्या लोकांनी मला आणि भाजपच्या नगरसेवकांना धक्काबुक्की केली आणि हा सगळा प्रकार जवळजवळ अर्धा ते पाऊण तास सुरू होता असा गंभीर आरोप प्रभाकर शिंदे यांनी केलाय. त्यामुळे आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आता आपण बघतोय. शिवसेनेला नेमकं काय करायचं होतं असा प्रश्नच त्यांनी या माध्यमातून उपस्थित केलाय. नायरच्या घटनेमध्ये आपल्याला माहिती आहे की बीडीडी चाळीमध्ये जी सिलेंडर स्फोटाची घटना घडलेली होती, ज्यात 4 दिवसापूर्वी एका लहानग्याचा आणि आज सकाळी त्याच्या वडिलांचा अंत ओढवलेला होता, या विरोधात अत्यंत आक्रमकपणे हा मुद्दा उपस्थित झालेला होता आणि या संदर्भात सभा तहकुबीच्या संदर्भातली नेमकी प्रक्रिया सुरू होती. नेमकं काय झालं या संदर्भात अधिक माहिती घेऊया. तुषार रुपनवर आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, काय आरोप आहेत प्रभाकर शिंदे यांचे?
सुरुवातीला रेणुका, आपण हा जी घटना आहे ती जाणून घेणार आहोत, कारण की नायर रुग्णालयाचे पडसाद आपल्याला मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीमध्ये देखील पडताना पाहायला मिळत होते आणि भाजपाचे गटनेते प्रभाकर शिंदे यांनी लेखी सभा तहकुबीची या ठिकाणी मागणी केली होती, मात्र ती तहकुबी त्यांनी केली नाही आणि शिवसेनेने त्या ठिकाणी दोन महत्त्वपूर्ण प्रस्ताव आणले होते. त्या प्रस्तावावरती भाजपाने वॉकआउट केलं आणि जेव्हा सभा तहकुबी आपल्याला प्रभाकर शिंदे यांनी केली तेव्हा भाजपाचे सर्व नगरसेवक आपल्याला सभागृहाबाहेर पडताना बाहेर पाहायला मिळत होते आणि त्या ठिकाणी सभागृहाच्या बाहेर मोठ्या संख्येने शिवसैनिक जमा झाल्याचा गंभीर आरोप त्या ठिकाणी आपल्याला प्रभाकर शिंदे यांनी केला. मी मीडियासमोर बाईट देण्यासाठी येत असताना यशवंत जाधव यांच्यासोबत काही शिवसैनिक होते आणि या सर्वांनी मिळून आमच्या नगरसेवक महिला असेल किंवा पुरुष असेल यांच्यावरती आम्हाला मारहाण केली. त्यामुळे हा अत्यंत गंभीर असा आरोप समजला जातो की या जे सभागृहाशी संबंधित नव्हते त्यांच्यावरती देखील आपल्याला या ठिकाणी हल्ला केल्याचं पाहायला मिळतंय, कारण की या ज्या ठिकाणी सभागृह असतं त्या ठिकाणी नगरसेवकांना बसण्यास परवानगी असते, त्या ठिकाणी माध्यमांचे कॅमेरे असतात, मात्र त्या परिसरामध्ये जो संबंधित व्यक्ती नाहीये नगरसेवकांशिवाय त्या ठिकाणी त्यांना अलाव नसतं. मात्र त्या ठिकाणी या नेमकं या सगळ्या शिवसैनिकांना यशवंत जाधव यांनी आणलं.
तुषार, अगदी या राड्याविषयी आणखी काय काय घडामोडी घडतात आणि काय काय प्रतिक्रिया मिळतात हे आपण बघतोय. थेट जाऊयात भाजपच्या पत्रकार परिषदेत, जिथे भाजपचे नेते आणि प्रवक्ते त्याचबरोबर आशिष शेलार, त्याचबरोबर प्रभाकर शिंदे आणि इतरही मान्यवर उपस्थित आहेत.
शिंदे सर, भालचंद्रजी दोघे इथं आज उपस्थित आहेत. मी आशिषजींना विनंती करतो की त्यांनी आजचा विषय सुरू करावा.
बीडीडी चाळीमध्ये जो सिलेंडरचा ब्लास्ट झाला आणि त्या ब्लास्टमध्ये गंभीररित्या जखमी सुरुवातीला काही नागरिक झाले आणि मग आपण सगळ्यांना माहिती आहे की दुर्दैवाने 4 महिन्याच्या बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि जी माहिती माझ्यासमोर आली त्यामध्ये त्या बाळाचे वडील आनंदपुरी यांचा सुद्धा आता मृत्यू झालेला आहे. खऱ्या अर्थाने हे सगळा प्रकार इतकं टाळकं फिरवणार आहे. दुर्घटना झाली, दुर्घटनेनंतर <clears throat> ज्या वेळेला रुग्णांना इस्पितळामध्ये नेण्यात आलं, नायर सारख्या इस्पितळात नेण्यात आलं आणि नायरच्या इस्पितळामध्ये जवळजवळ 45 मिनिटापेक्षा जास्त वेळ ना डॉक्टर, ना नर्स, ना देखरेख, ना औषधोपचार, ना काळजी, आणि मग दुर्लक्ष एवढं की 4 महिन्याचं बाळ सुद्धा दुर्दैवाने मृत्युमुखी पडलं. वेदनादायी आहे सगळा प्रसंग. हा अतिशय टाळकं फिरवणारा प्रसंग आहे आणि हा दुर्घटना आहे. आणि मग या सगळ्या बाबतीमध्ये जे जनतेच्याच मनात आहे, नागरिकांच्याच मनात आहे की काय चाललंय, काय प्रकार आहे. दुर्घटनेनंतर जर रुग्ण महापालिकेच्या इस्पितळात जातो तर तोही संरक्षित नाही, त्यालाही औषधोपचार वेळेत होणार नाही. आणि मग यासाठी मी भारतीय जनता पक्षाच्या महानगरपालिकेच्या गटाचं अभिनंदन करीन. प्रभाकर शिंदेजी इथे आहेत, भालचंद्र शिरसाट आहेत, नेहल शाह आहेत. आमच्या सार्वजनिक आरोग्य समितीचे सर्व सदस्य नायर हॉस्पिटलमध्ये पोहोचले, त्यांनी त्यानंतर व्हिजिट केली. काय प्रकार, काय कार्यपद्धती चालू आहे, मुंबईकरांच्या जीवाशी खेळ चालू आहे आणि ज्या गोष्टी समोर आल्या त्या तर अतिशय भयंकर आहेत. ड्युटी अलॉटमेंटचं बुक नाही, हजेरीची नोंद नाही, औषधं किती आहेत नाहीत या विषयाचा कुठे लेखाजोखा नाही. नायर हॉस्पिटलमध्ये असलेल्या प्राणवायू निर्मितीच्या प्रकल्पाचा खर्च तर दुप्पटच, पण अव्यवस्था आहे. म्हणजे हा जो काही प्रकार चालू आहे ना की एकतर रुग्णाने प्राण गमवायचे, त्यानंतर महापौर तिथे पोहोचणार नाहीत, 72 तास महापौर पोहोचले नाहीत, स्थायी समिती अध्यक्ष पोहोचले नाही, सार्वजनिक आरोग्य समितीचे अध्यक्ष पोहोचले नाहीत. आता ते पोहोचले नाहीत तर मग तिथले वरळीतले स्थानिक आमदार मंत्री पोचावेत ही अपेक्षाच करणं फोल आहे. ते तर आंतरराष्ट्रीय स्वरूपावरच हल्ली फिरतायत युवराज, त्यांचं हेलिकॉप्टर जमिनीवर येतच नाहीये. आणि मग 72 तास जर जबाबदारी तुमच्यावर असताना तुम्ही पोचला नाहीत आणि म्हणून आमचे सदस्य पोचले आणि ही दुर्व्यवस्था पाहिल्यावर याचा निषेध, त्या बाळाचा झालेला मृत्यू, आता त्याच्या वडिलांचा झालेला मृत्यू आणि असलेली अव्यवस्था यासाठी आमच्या सर्व सदस्यांनी राजीनामा दिला. राजीनामा दिला आणि प्रश्न उपस्थित केले काल महानगरपालिका सभागृहात. भायखळ्याला सभागृह भरलं होतं, बरोबर ना? आणि मग त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले, काय चुकीचे आहे तो? जर 4,500 कोटी आरोग्य विभागाचं अर्थसंकल्प असेल एका वर्षाचा, बरोबर ना? एका वर्षाचं 4,500 कोटी, मी या 5 वर्षातलंच घेतो केवळ, 22,500 कोटी रुपये एका टर्ममध्ये 5 वर्षामध्ये खर्च केला जातोय मुंबईकर नागरिकांवर. आणि नागरिकांची संख्या किती? जनगणनेनुसार 1 कोटी 40 लाख.
60% लोक महापालिकेच्या व्यवस्थांचा वापर करतात असं धरलं तर 75 लाख नागरिकांना सेवा सुविधेसाठी मुंबईकर नागरिक जो कर जमा करतो त्यातील 22,500 कोटी रुपये, 22,500 कोटी रुपये खर्च होतात. कशावर खर्च होतात विचारायचं नाही, ते खर्च कोणावर होतात ते विचारायचं नाही. 72 तास तुम्ही का पोचला नाहीत करून दाखवलं म्हणताना मग कुठे निजवून दाखवलं होतं, झोपला कुठे होतात आणि झोपला कुठे होतात या अर्थाने मी या शब्द वापरतोय. निजणं म्हणजे झोपणं, आणि म्हणून या अर्थाने कुठे झोपला होतात हा प्रश्न जर विचारला तर गैर काय? त्या ठिकाणी त्याच राणीच्या बागेत असलेल्या पेंग्विनवर दिवसाला 1.5 लाख रुपये अंदाजे खर्च करतात. दिवसाला 1.5 लाख, 15-16 कोटी रुपये हे त्या ठिकाणी केवळ पेंग्विनवर खर्च होत आहे. पेंग्विनला आमचा विरोध नाही, पण 15-16 कोटी रुपये तुम्ही पेंग्विनवर खर्च कराल आणि एका बाळाला वाचवण्यासाठी 45 मिनिटं तुम्ही पोचणार नाही, हा प्रश्न विचारू नये. आणि हा प्रश्न विचारला तर झोंबतो. जनतेचे सडेतोड प्रश्न भारतीय जनता पार्टी विचारत राहणार, ते झोंबले तरी सातत्याने विचारत राहणार. आणि प्रश्न झोंबतात म्हणून तुम्ही झोंबाझोंबी करणार, नगरसेवकांशी झोंबाझोंबी, भाजपच्या नगरसेवकांशी झोंबाझोंबी. हा हलगर्जीपणा जो प्रशासनाचा आहे त्याच्यावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही हल्लाबोल करणार, जनतेचा प्रश्न विचारणार आणि आम्ही प्रश्नांवर हल्लाबोल केल्यावर तुम्ही हलकल्लोळ करणार. काल जो काही प्रकार महानगरपालिका सभागृहात झाला, ही झोंबाझोंबी, हा हलकल्लोळ हा जनतेसाठी झाला असता तर आम्ही ते सहनही केलं असतं. हरकत नाही, दोन पावलं मागे जाऊ, दोन पावलं माफी मागू, दोन पावलं अतिशय झोंबाझोंबी सुद्धा सहन करू जर मुंबईकरांसाठी असेल तर. पण ती केली कशासाठी? भ्रष्टाचारासाठी. खराब गोम इथे आहे. या सगळ्या झोंबाझोंबीमध्ये, हलकल्लोळमध्ये एक आयटम, एक विषय मंजूर करून घेतला. माहुलमध्ये पंपिंग स्टेशन करण्याची जागा निवडली मुद्दामून CRZ मधली, माहुल नाल्याच्या बाजूची CRZ मधली ती जागा खाजगी मालकाची. त्या खाजगी मालकाला नाल्याच्या बाजूला काही बांधता येणार नाही आणि काही बांधलंच तर ते विकता येणार नाही, मुळात बांधकामच अलाउड नाही. मग त्या खाजगी मालकाच्या लॉक झालेल्या जागेवर त्याला मोबदला मिळत नाही, ही पोटदुखी शिवसेनेची आहे, सत्ताधारी शिवसेनेची आहे. आणि मग जावई शोध पूर्वी झाला होता तो भूखंडांचं श्रीखंड, आता झालंय भूखंडांची पळवापळवी. अद्ययावत वर्जन. भूखंडांची पळवापळवी अशी केली की CRZ मधला भूखंड महापालिका म्हणाली आम्ही घेतो आणि तुला CRZ बाहेरचा बांधकामाकरताचा भूखंड तुला देतो, तुझं नुकसान आम्हाला परवडणार नाही, आम्हाला नुकसान झालं तर आमची नुकसान भरपाई मागच्या दराने तू कर. या भूखंडांच्या पळवापळवीमध्ये जवळजवळ 1.5 लाख स्क्वेअर फुटाचा जो भूखंड त्या मालकाला एका अर्थाने उपयोगात निरुपयोगी झाला होता, उपयोगी येणार नव्हता, तो महापालिकेने त्याच्यावर विशेष प्रेम करून घेतला आणि जो उपयोगी ठरेल, बांधकामाला उपयोगी ठरेल असा जवळजवळ 4.5 लाख स्क्वेअर फूट बांधकामाचा भूखंड मालकाला, बिल्डरला दिला. जी माहिती माझ्यासमोर आली त्यामध्ये 30 कोटी रुपये RR value आहे, बरोबर ना? रेडी रेकनर व्हॅल्यू 30 कोटीची आहे. तो भूखंड मालकाला फायदा करून देण्याचं काम इतक्या असंवेदनशील पद्धतीने या नायरच्या दुर्घटनेवर आम्ही चर्चा करत असताना झोंबाझोंबी, हलकल्लोळ, हाणामारी करून या ठिकाणी मंजूर करण्यात आला. म्हणजे लूटमार लूटमार केवढी, दुर्दैवी माणसांचे मृत्यू पडत असताना सुद्धा त्या ठिकाणी लूटमारीचा धंदा सत्ताधारी शिवसेनेने काही सोडला नाही आणि म्हणून या लूटमारीसाठी काल हाणामारी करण्याचा प्रयत्न झाला आणि ती हाणामारी करण्याचा प्रयत्न सुद्धा स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव यांनी त्याची पायाभरणी सभागृहातच केली आहे.
सभागृहामध्ये हाडतूड आणि हाडतूड पासून गळा दाबून टाकीन, ऑन रेकॉर्ड आहे मी जी म्हणतोय. गळे चिरणे, गळे दाबण्यापर्यंत सभागृहात चर्चा करायची. आणि म्हणून मुद्दामून मी आज पुन्हा एकदा सांगतो की जे परवा तेरवा येऊन गेल्या होत्या ममता बॅनर्जी, त्यावेळेला मी हाच प्रश्न उपस्थित केला होता.
आशिष शेलार यांची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे. नायर हॉस्पिटलमधल्या म्हणजे ज्यामुळे रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळू शकले नाहीत आणि त्यामुळे दोघांचा मृत्यू झाला ते प्रकरण असेल, पेंग्विनवर खर्च केला जातोय, त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये कशी अव्यवस्था आहे आणि त्याचबरोबर भूखंडांची पळवापळवी कशी सुरू आहे, सगळ्या मुद्द्यांना आता आशिष शेलार यांनी हात घातला होता आणि यावर त्यांनी सडकून टीका देखील केलेली आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण जाताना महत्त्वाची आठवण, अजूनही कोरोनाचं सावट कायम आहे, त्याच्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. नाक आणि तोंड पूर्णपणे कव्हर होईल अशा रीतीनं मास्कचा वापर कराल, जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहू शकाल. आणि बातम्यांचे अपडेट्स फेसबुक, ट्विटरवर तर आहेतच, पण त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला देखील आमच्या सबस्क्राईब करा आणि तिथेही बातम्यांचे व्हिडिओज पाहायला विसरू नका. पहा फक्त News 18 Lokmat.